बॉलिवूड अभिनेता आमिर खानची लेक ira khanने 2024मध्ये लग्नगाठ बांधली ते मराठमोळा फिटनेस ट्रेनर Nupur Shikhareसोबत. फिटनेस ट्रेनिंगवेळी त्या दोघांची ओळख झाली आणि या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. त्यानंतर या दोघांनी सुद्धा लग्न करण्याचा निर्णय घेतला. तर आता त्यांच्या लग्नाला एक वर्ष पूर्ण झालंय. या निमित्ताने आले तुफान किती जिद्द ना सोडली या गाण्यावर नुपूरने आयराचा सत्कार केलाय. शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देत त्याने बायकोचा सत्कार केलाय. कॅप्शनमध्ये नुपूर म्हणतो, माझ्यासोबत लग्न करायचं धाडस दाखवण्यासाठी आणि एक अख्खं वर्ष यशस्वीपणे पूर्ण केल्याबद्दल मी माझी मिसेस ira khan हिचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन येथे सत्कार करतो. अनेकांनी त्यांच्या व्हिडिओवर मजेशीर कमेंट्स केल्या आहेत. तर लग्नाच्या वाढदिवसाचं असं सेलिब्रेशन पहिल्यांदाच बघितलं असं सुद्धा म्हटलंय. काही वर्षांपूर्वी आयरा प्रेमात पडली ते मराठमोळा Nupur Shikhareसोबत. तर 2024मध्ये त्यांनी लग्न केलं. त्या दोघांच्या मराठमोळा केळवणांनी सगळ्यांचंच लक्ष वेधलं. या केळवणासाठी आयरा पहिल्यांदा नऊवारी साडीमध्ये दिसून आली. तर तिने नुपूरसाठी खास मराठीत उखाणा सुद्धा घेतला होता.
मला मराठी येत नाही, पण पपईसाठी मी कधी नाही म्हणत नाही.
Super. आता pops, your chance.
हा, चला हो, तुम्ही नुसतं नाही खायचं. तुमचा उखाणा कुठे आहे?
हो, ऍक्टिंग कर.
काय करणार?
लाल रंगाची नऊवारी साडी, खऱ्या फुलांचे दागिने असा लुक तिने केला होता. मित्रमंडळी आणि घरच्यांनी मिळून त्या दोघांचं हे असं छान केळवण केलं होतं. त्यानंतर लग्नात मात्र नुपूर धावत लग्न मंडपात पोहोचला. शॉर्ट पॅन्ट आणि टी शर्ट अशा जॉगिंग आउटफिटवर त्याने लग्न केलं. या गोष्टीने अनेकांचं लक्ष वेधून घेतलं. तर आता लग्नाला एक वर्ष होताच आज त्याने अगदी मराठमोळ्या पद्धतीने बायकोचा सत्कार केलाय. हा मजेशीर व्हिडिओ सध्या चाहत्यांचं लक्ष वेधून घेतोय. तुम्हाला नुपूर आणि आयरा हे कपल आवडतं का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi.